राहुरी तालुक्यातील पिंपळगाव फुणगी येथील राऊत वस्तीवर बैलांच्या साहाय्याने ऊसाची खांदणी सुरू होती. काही क्षणात आपल्यासोबत असा काही प्रसंग घडणार आहे याची पुसटशी कल्पना देखील शेतकऱ्याला नव्हती. खांदणी सुरू असताना बांधाजवळ आले असता काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. राहुरी तालुक्यातील पिंपळगाव फुणगी येथील राऊत वस्ती येथे धुळा वडतिके हा शेतकरी उसात बैलांच्या साहाय्याने खांदणी काम करत असताना उसात लपलेल्या बिबट्याने वडतिके ह्याच्याकडे हल्ला करण्याच्या उद्देशाने धाव घेतली. वडतिके जीवाच्या आकांताने आरडाओरड करीत शेजारील शेतात काम करत असलेल्या कामगारांकडे पळाले. येथील तीन चार कामगारांनी हातात लाठ्याकाठ्या घेऊन वडतिकेच्या मदतीला धावले. बिबट्याला पाहताच बैलांनीही पळापळ सुरू केलेली. हल्ला करण्याच्या उद्देशाने आलेल्या बिबट्याला पळून लावले. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. या परिसरात बिबट्याच्या दहशतीमुळे शेती करणेच अवघड झाले आहे. शेतमजूर शेतात काम करण्यास धजवत नाही. रस्त्याने जाता येताना बिबट्या हल्ला करण्याची भीती निर्माण झाली आहे. देव बलवत्तर म्हणून शेतकरी वाचला. या घटनेमुळे परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे.